आईच मी नागिन वाटते का ते कमेंट करून सांगा जरासं. नागिन. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर चला आम्ही चाललेलो आहेत उरणला, म्हणजे फोटोशूट करण्यासाठी पूजा आणि मी चाललेलो आहेत. तर चला गाईज आता आपण तिकडे जाऊनच भेटू. रेडी बिडी तर झालेली आहे, पूजा बी रेडी झालेली आहे. तर चला आता मी तिकडूनचं पूर्ण तुम्हाला शूट करून दाखवणार वातावरण कसं आहे मस्तपैकी. तर चला गाईज कंटिन्यू करा आपला ब्लॉग. गाईज चला आता आपण रिक्षामध्ये बसून घेऊ. पूजा बसली आमची. हा जाव. काहीच चला आलेलो आहेत. खूप थकलो गाड्या बदलूनच. काय करतोस तू?
भाकरी.
भाकरी. काहीच भाकऱ्या भाकऱ्या बघा हिच्या किती मोठ्या मोठ्या.
माझा अवतार नाही बरा.
जेवण बिवण सगळं रेडी केलेलं आहे.
ती काय पूजा?
ती काय आली? जाम मोठं का तुझ्या भाकऱ्या आहेत?
बारक्याच नाही या, अजून मोठ्या असतात.
मला बी पहिला मोठं टाकायचं पण आमच्या यांना मोठं नाही आवडत. चला काहीच या बाहेर बसू जराशी.
बस बस झाली माझा.
बस बाई इथं ठेव, बॅग ठेव इथं. हे बघा ऋषालीने मस्त की आमची सोय केलेली आहे. इथं थंडा बिंडा आणलाय. इथं ऋषालीची सासूस आहे आहेत ना तुम्ही, आणि इकडं ऋषाली. हा ऋषालीचा काम करूनच चालल्या, आल्यापासून आमची सोयच करते नुसती. हे बघा थंड बिंडा हे ते तिचा चाललाय. तिला जरा रिलॅक्स हो, जरा आमच्या जवळ बस, नंतर कर. आणि इथं पूजा बसली. कोणचा ऋषालीचा फोन आला? हे फोन आला बघ तुला. या थंडा प्यायला. आणि खूप बाबा लय थकलो, कधीच मी असे थकलो नसन, फर्स्ट टाइम थकलो. का सांगू, आम्हाला रिक्षाच भेटत नव्हत्या पहिले बघ. तर चला आता आपण लगेच ऋषाली काय बोलते, कधी मेकअप करायला घेते. तर 11 वाजले आम्हाला इथे पोचायला. कधी निघलेलो घरातून 9 वाजता, 11 वाजले. पूजाने लावलेले लुगडा. आणि बघा अजूनपर्यंत मेकअप व्हायची आहे. पूजा कधी 1 वाजायला आला काहीच अजूनपर्यंत मेकअप नाही. मग बघितला विसरलीस.
मग आता का आता मेकअप कुठे गेले?
तर चला आता आपण जेवण घेऊ. ऋषालीने सर्व जेवण इकडं आणलंय. चला आता आपण सर्वजण बसून घेऊ जेवायला. माझ्या अर्धी मेकअप झालेली आहे. मी नागिन वाटते का ते कमेंट करून सांगा जरासं. नागिन.
ए पूजा, खरोखर मी नागिन वाटतं? असू दे, नागिन झालं तर मस्तच आहे. सगळ्यांना जादूटोणा करीन म्हणा. कोण कोण एकदम वाईट कमेंट करतात ना, त्यांच्या घरी येऊन सुख. अरे बाबा, चला आता आम्ही जेवून घेतो. या जेवायला मस्त भाकरी केलेली आहे एकदम. ए, कुठला आडवड आहे? कोथिंबीरच्या ना?
कोथिंबीरच्या.
कोथिंबीरच्या आणि भेंड्याची भाजी, डाळ आणि चटणी. बघा, सगळे बसलेले आहेत जेवायला.
सगळं आज अन्न अन्न जेवायला गई, अन्न अन्न चटणी मस्त.
वृषाली वाढते. हा, मस्त छान पैकी.
हो, आखी आखी नको त्या तवरी. गाईस, या जेवाला सगळी जेवायला बसलेले आहेत. ही दीदी आहे, यांची मुलगी किती मस्त गोड हसते. ती बोलते मला व्हिडिओ मध्ये घेऊच नको. आली ना आता. ही यांची तुमची आहे ना? ही बी एकदम गोड गुबू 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 दिसत तुमच्यासारखी.
गाईज, आमचा लुक कसा वाटला ते कमेंट करून सांगा. पूजाचा बघा कसा काहीतरी अलग केलेला आहे ना, माझाही काहीतरी अलग केलेला आहे. तर कोणता चांगला वाटला तो कमेंट करून सांगा. मला असं वाटतं तुम्ही पूजाचाच सांगणार आहे, मला पूजाचाच आवडलेला आहे.
अरे देवा देवा, तुझाही भारीच झालेला आहे मग.
हा, माझाही मस्त वाटतं. माझे मेकअप झालेले आहे मस्त की छान पैकी. आणि मी कशी वाटते ते सुद्धा सांगा कमेंट करून मला. हे बघा, पूजा तर निघाली खाली जायला, बंदरावर जायला. तर चला, आम्ही चाललेलो आहे तिकडं. तर तिकडे जाऊनच तुम्हाला भेटते. तिकडून तर तुम्हाला मस्त की नजारा दाखवते. आणि खूप टाईम तर झालेला आहे मेकअप करायला. किती वाजले? 3:30 आता झालेले आहे. तर चला, आता आपण निघू तिकडे जायला. मस्त की व्हिडिओ आपण काढू. कशी वाटते मेकअप? गाईज, आम्ही आलेले आहेत मस्त की भारी एकदम फोटोशूट होणार आहे. आणि किती होड्या आहेत बघा.
यांगाच कारशील नाही?
हा, चल.
मग तिला घेऊन ती तयार आहे.
पूजा कुठे आहे? हे बघा, पूजा तिकडे आहे.
तुझा आहे का?
चल. ए बाई, नीट घे. गाईज, मला आजकाल स्कूटीचा खूप भीती वाटते बाबा. एक तर असं पूजाच्या बरोबर झालेलं ना, त्याच्यामुळे मला भीती वाटते.
बरोबर आली
आणि बघा, पूजाला इथं उभी केलेली आहे. कसं दोघी दोघी जणी घेऊ शकत नाही. हे बघा, पूजा, पूजा वैतागली.
तुझ्या
तर चला आता पकड. हे धर, तुझ्यासाठी खायला आणले मी स्पेशल. गाईज, मस्त पैकी पाण्याची बॉटल, थंडा बिंडा घेऊन आलेली आहे.
काकासाठी फोन पाहिजे.
हे बघा. चला, मस्त की आता आपण शूट करू. आणि खूप होड्या थोड्या वेळ. ए ऋषाली, ये चल पटापट चल. हा काय? अरे, या मस्त पैकी. कोणता आहे ह्यो? लिचीचा आहे ना? गाईज, खूप छान लागते, लिची आहे. आणि पूजा बघा किती क्यूट वाटते.
लावून मस्त दिसते तुझ्या लांबशी.
चांगला वाटतं.
कसली दिसतात.
गाईज, माझा लुक कसा वाटतंय सांगा.
होय, किती भारी आहे.
गाईज चला, हे बघा आता आपण ह्या बोटीत जाणार आहे, तर तुम्हाला सर्व काही दाखवते. चला, मला सगळं माहित आहे बोटीचा बाबा. तर चला आता मी तुम्हाला दाखवते, आपण बोटीच्या आतमध्ये जाऊ. किती बोटी लागलेल्या आहेत बघा, कसला नजारा आहे भारी. मम्मी गाईज बघा, पूजा घाबरते. इथे बघा पूर्ण बोटीच बोटी. हे बघा, आणि पूजा चालू आहे फोटोशूट.
हे बघ, पहिलं असं करा का? हे बघ कसं.
आणि मग
येतं ना? स्टॉप करा, लगेच स्टॉप करा का?
लगेच स्टॉप कर.
जवळ या.
हा, घे.
मग असं करता येतं का तसं?
नको तसंच बरोबर आहे, घे तसं येतं मला.
हा, असं येतं ना? मला लगेच असं करा का लगेच?
घे. हा हा करे.
झटक्यात लगेच असं कर, झटक्यात असं करा का?
आता इकडूनच आमचा शूट झालेला आहे थोडाफार. आता आम्ही तिकडे चाललो, मस्त पाणी आहे तिकडे, आम्ही चाललेलो आहेत आता. खूप मस्त भारी वाटते. चला. आणि होडीमध्ये तर मला खूप भीती वाटते बाबा, मी तर अशी कधी होडीमध्ये बसलो नाही ना, त्याच्यामुळं मला भीती वाटते. बघा इकडे पूर्ण कसला डेंजर नजारा. अरे सगळे जाळे शिवतात लोक. तिकडं बघा कसला समुद्र आहे, कसल्या होड्या बिड्या, पण भारी वाटते हा असेल जरासं. बघा. ए बाला धावू नको. छान. इकडे बघा आता ऋषाली मस्त पैकी फोटोशूट करणार आहे आणि आपल्या सोबत आहेत काका सुद्धा आहेत फोटोशूट करण्यासाठी. हे बघा, आणि मी थोडीशी रिलॅक्स झालेली आहे. हे बघा मस्त पैकी ऋषाली फोटोशूट करते. काय इकडूनचा नजारा आहे, वा वा वा, खूप भारी. असा कधीतरी मला नजारा बघायला भेटते, खूप भारी आहे.
हे बघा, करा बाबा, मी खूप गाईस थकलेलो आहे, खूप थकलो. माझ्यासाठी मी मेकअप करूनच थकलो असं वाटते. खूप मेकअप झालेला आहे तोंडावर, एकदम वजन वजन वाटते मला. हे बघा, यांचा चाललाय फोटोशूट. मी नंतर करते. मी बोललो पहिला तुम्हीच करून घ्या. पूजाला बोललो तूच पहिला करून घे, मग नंतर मी काढते. मी जरा रिलॅक्स होते. इकडे बघा, पूजाने तर आडाच केलेला आहे. तो तिच्या गळ्यामध्ये घातलेला आहे फांगडा म्हणजे चिंबोरा. तो एकसारखा चावालाच बघते तिला. हे बघा, चेरी बी आहे आणि खूप मस्त आहे की फोटोशूट सुद्धा केलेले आहेत. आता आपण तिकडे खाली जाऊ, पाणी आहे तिकडे जाऊ. चला, पूजा बी आता इकडूनच जाणार आहे का? ऋषाली स्कूटी घेते, चल मी बसता. बसू का नको मला घ्यायला? ए बाबू घे, पकडी टोपली. पुढं हो, पुढं हो. बघा, ही नवीन वाटतं बोट बनते आणि कसला नजारा आहे बापरे. बघा कसं समुद्र बापरे. आता आपण शूट करणार आहे. सुंदर आहे. शूट करणार आहे. कसल्या लाटा येतात. हा, हे रे ना, नाच ना, नाच ना. ऋषाली शिकवते बघ पहिला. ऋषाली कर, कर ना, कर पटापट. हा चला, मस्त फोटो छान छान काढलेले आहेत ना. पूजा थकलेली आहे बघा, इथे येऊन बसली बाय. ऋषालीला काम लावलेलं आहे. हे बघा, ऋषाली मेकअप बी करायची, सामान बी पकडायचा. चला, फ्रेंड आहेत ना, फ्रेंड करू शकतो एवढा. चल बाबू, एक नंबर तुझी कंबर. नाच ना, नाच नाच. हे मी चप्पल आले, अरे चप्पल विसरलोच तुम्ही. हा अजून आता आता कशी नाचायला लागली. चला, आता आलेले आहेत वृषालीच्या घरात. आता आपण निघू जायला. गाईज या समोसे खायला. मी तोंड नाही धुतला, आता धुते. आणि आता पहिला समोसे खाते आणि लगेच आम्ही जायला निघतो. ऋषालीने तर खूप बाबा आमची खूप सोय केली. हा? आई तर बाबा, आई खूप भारी आहे, खूप म्हणजे खूपच भारी आहे. आल्यापासून आमची इतकी काळजी घेतली, इतकी काळजी घेतली, हे पाहिजे का ते पाहिजे का, आणि त्यांची धावपळ चालू होती आमच्यासाठी. आई पण आता आमची तर या का तुम्ही. आम्ही निघालो. चल ऋषाली, ऋषाली आम्हाला सोडवायला घेऊन चालले. आई चला. हा घेते घेते, चला लाडू घेते आई. बाय ऋषाली, बाय. पूजा नीट जा. काही पूजा चालली पनवेलला, पनवेल एसटी लागलेली आहे बघा. आणि मी चाललो. हा हो, ते आलं ना तिथं मला घ्यायला. चल बाय, नीट जा. आणि इकडे बघा घरामध्ये माझ्या. ए क्युटी, ए.